सिंगर बनत होता, कारण की मी लय गाणी बिणी बोलतो ना, मला फुल आवड होती. मी बाबाला विचारतो, बाबा सिंगर बनायचं काय करू? बाबाला तर निंबाचा पाला खा, सुपारी खा आणि काढा बिडा बनवून पी. मी लय एखाद महिना पियाचो. आईच्या गावात काय जुगाड आहे यो. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या आगरी फॅमिली लक्ष. तर काय जस्ट उठलोय मी आणि आता तयारी बियारी करून झाली आमची. आता आम्ही डायरेक्ट चाललो फटाफट. तर का हरेला मी बोललो का एकटा जातोस का, तर हरी मामा बोलला का नाही बाबा तू चल. म्हणून मी उठलो तर बोलला तसा. आता मला बोलला तो झोप, मी झोपू शकतो, पण तो काय बोलत नाही. आम्ही नको येऊ, आजचा दिवस झोपतो, उद्या ये. म्हणून असं एक शब्दांत तरी बोल ना भाई. मी बस ते ना तू नको घेऊ. हे बघ, यो हँडल इथं आहे, चावी इथं आहे, हँडल चावी, चावी इथं आहे. तुला काय घालायला घ्या भाई, घाबरा नाही, हीच बरी आहे. घाबरला तर हरीश दादा क्लास, घाबरू नकोस. लिफ्ट पण सहाव्यामधले बाई, लिफ्ट सहाव्यावर आहे. लिफ्ट सहाव्यावरून कधी खाली आहे कधी नाही, त्यावर आपण वाट बघत बसा. उद्या अरे आजचा दिवस जाऊन दे, उद्या दिवस कडक असेल. आजचा दिवस गेला, उद्या दिवस भाई खतरनाक वाला असेल. तार
दुकानात
हा
दुकानात
दुकानात काय धोशू उद्या काय करत नाही. दुकानात जा, मी झोपात यायचा तुझं काम आहे मॅनेजरचा, यायचा.
दुकानात झाडाचा
हा आम्हाला सांगायचा येऊ या नको यो, तुझा तू बघ बाय.
मॅनेजर.
मॅनेजर फॉलो मी. तू म्हणशील अमित चल, तर अमित निघेल तुझ्या मागे मागे. कारण की मॅनेजर आहे, मॅनेजरचं ऐकायला लागतो पाहिजे. बघ गाडी बिडी आले तर तुझं ऐकलं म्हणजे कसं होईल बरं का नाही? तुला पट्ट का या पट्ट का नाही ना? मग त्याला काय जरा पटापट जाऊया शॉपमध्ये. शॉपमध्ये काय शॉपिंग ओपन केला आम्ही आणि बसलोय.
मी नाही करणार, मारेल मी तुला आता, मारेल मी आता.
आणि याचे नखरे बघा हारायचे, या हारायच्या नखरे बघा ना, याच्या दोघांची मारामारी चालू आहे.
मी
आपट कल्प्या आपट, तुझ्यात बघू किती हिंमत आहे बाई. बा आपट फक्त आपट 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 आपट. समजत नाही रे ना, अक्कल नाही आला, अक्कल मार मार, समजत नाही ना.
मोठा म्हणून सोडतो तुला.
मी एक पण शिवी कट नाही करणार. रामतो शिवाय यांच्या समजून दे लोकांना, यांच्या असली आहेत लोकांना ते लई सभ्य आहेत, सभ्य आहेत असत. अरे पक्क यार,
नाही भाऊ आहे माझा अरे आला
हे माझी मालिश, माझा डोका दुखतो प्लीज, हे डोका दुखत आहे यार.
माझा हात पाय.
चल ना आपण ती व्हिडिओ बनवू, साम दाम दंड भेद.
ए कल्प्या, एक व्हिडिओ बनव चल. चला काही एक व्हिडिओ बनवतो, काल बनवली तशी. काय आता आपण निघलो डायरेक्ट, मामाचं काम आहे उल्हासनगरला, उल्हासनगरला चाललोय. आणि त्याच्यानंतर गाडीची नंबर प्लेट पण चेंज करायची आहे, कारण की बाईक आपली स्कूटीची नंबर प्लेट आपल्या कारला लावले आणि मागे कारचीच लावले, मग तो लय मोठा झोल होल. त्यासाठी आपण आता फटाफट पहिले चेंज करूया. आणि इकडनं उल्हासनगरला आपल्याला जाईल 1-1.5 तास जाईल, जास्ती पण कमी नाही. तर किती टाईम होतो ते समजेल आपल्याला. ट्रॉफिक नसली पाहिजे, जर ट्रॉफिक असली तर मग अजून आपण लटकू. चला आता फटाफट फटाफट निघूया. पहिले नंबर प्लेट आपण चेंज करूया. मला पण गाडी शिकवा मामा. तर गाडी शिकलो ना डायरेक्ट इवान उडून इवान डायरेक्ट. तर लगीन होता, मी काल इथं जेवून बिवून गेलो ना, त्या लग्नाला आम्ही जेवून बिवून गेलो. चला आता फटाफट फटाफट जाऊया, नंबर प्लेट चेंज करूया आणि नंबर प्लेट चेंज करून झालं भेटूया. काय आता आपण पोहोचलो, गाडी बिडी पार्किंगला लावली, आता पेमेंट केली, आता इथे निघूया. आणि या पिन्नीमध्ये अर्धा डोका खाले. आता बघू मामा काय काय सामान घेतात आणि काय नाही काय. पहिले सामान बिमान घेऊन द्या आम्हाला आणि सामान बिमान घेऊन झाल्यावर आपण डायरेक्ट भेटूया. काही आता जस्ट आपण शॉपमध्ये पोहोचलो, सामान बिमान आम्ही फ्री आणलंय, कारण की आम्ही केव्हा पण तेव्हा तेव्हा सामान आणतो. भाई सुन ना, पेस्ट्री दे ना, पेस्ट्री दे ना. ये वाला कौन सा है फ्रूट? ये चॉकलेट के बाजू का. हाँ दे. चॉकलेट खा खा के कंटाळा आहे. चला काय पेस्ट्री वेस्ट्री घेऊया. सामान आज दाऊ तो छुट्टी है ना, तो तेरे को कब छुट्टी रहती है? हाँ हाँ यार, हमको छुट्टी ही नहीं रहती रे, बहुत पूछा थे हमको कब छुट्टी देंगे क्या मालूम. चला काय आता सामान पोहोचले, आता आपण आपल्या शॉपमध्ये जाऊया आणि आपल्या शॉपमध्ये गेल्या करायला बसूया आणि मग भेटूया. काय शॉप बी बंद केला आम्ही, जिम बिमला जाऊन आलो आम्ही डायरेक्ट, कारण की बॉडी अशी बनवायची आहे का कोणची झाली पण नसेल अख्ख्या ह्याच्यात. कारण की मला आता यायला उतरत आहे, काय बोलतात त्याला,
कशाला उतरायचं?
असं काय बोलतात?
असं काय करता पोजिंगला?
पोझिंगला उतरायचं मला, कारण की माझं आता स्वप्न नवीन निर्माण झालंय. मला 2 वर्षापूर्वी वकील बनत होता, त्याच्या आधी मला ते काय हॉटेल मॅनेजमेंट करायची होती आणि त्याच्या आधी मला सिंगर बनायचं होता, कारण की मी लय गाणी बिणी बोलतो ना, मला फुल आवड होती. मी बाबाला विचारतो, बाबा सिंगर बनायचं काय करू? बाबा बोला तर निंबाचा पाला खा, सुपारी खा आणि काढा बिडा बनवून पी. मी लय एखाद महिना पियाचो आणि नंतर मी ध्येय मला एकदम गाठायचं होता.
नंतर
मग मी जिओचा फोन होता बाबाचा, त्याच्यातली रेकॉर्डिंग चालू केली आणि मग गाणी <laughs> लावला. बाबा आवाज माझा एवढा सुंदर होता ना, एवढा सुंदर का
नंतर बाबा पण कटाला ना, बाबाने काय सांगला, तुझ्यान काही होणार नाही, कांदा बटाट्यांची गाडी टाक.
बाबा बोलला, बाबा बोलला का काहीतरी हा काही होणार नाही, काही नको, गाडी टाक. नाही, पण नंतर मी अजून ध्येय गाठला, हॉटेल मॅनेजमेंट करायचे. पण नंतर माझे असे दिवे लागले का हॉटेल मॅनेजमेंट मी कॅन्सल केली आणि मग मी ठरवला,
हॉटेल मॅनेजमेंट सोडा, दहावीला 12 केट्या लागल्या.
नंतर मी ठरवला का फायनल आपल्याला वकील बनायचं, म्हणून मी आर्ट्स मधून घेतला. तर वकील बनता बनता माझे सार घाम बिम फुटलं आणि नंतर काय गुलाबजामलाच वाटले मी लास्ट परत. काय नाही, राहू दे, तो असतो एकेकाचा स्वप्न असतो. आता सध्या मी लाडू बनवतो बुंदीचे, असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो.
मिठाई
आता मिठाईवाला बनल्या. आणि मामाने मला मी शिकवले तसे काजू कतली बिजू कतली बनवायला, कारण की आधीपासून आपल्याला मला असं एकट्याला पुढे जायला आवडत नाही कधीच. मग त्यासाठी मी आता एक रील्स बनवली आणि ते कल्पेशला फेमस केला, कारण त्याचं सिंगर बनायची इच्छा होती माझी आधीपासून आणि मला फॅशन डिझायनर असं चालायचं होतं. मी चाललो पण आज आणि मागच्याला सिंगर पण बनवला. म्हणजे कसं आता ऍडजस्ट झाला. आता तुम्ही रील्स टाकले मी व्हॉट्सअप आपला तुमचा सपोर्ट पण मला चांगला भेटला. मी याला पण टाकले, कशाला बोलतात, युट्यूबला शॉर्ट पण टाकले, त्याच्यात मला सपोर्ट तुमचा चांगला भेटला. धन्यवाद. आता चला आपण पहिले घरी जाऊया आणि घरी गेल्या भेटू. चला गाईज, जस्ट आम्ही आलो. साहेब तुम्ही काय आलाय मार्केटच्या, साहेब तुम्ही मार्केटच्या. ओ साहेब चालले कुठे आमचे? या कुठे चालला भाई? भाई चालला कुठे? बाबू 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 तुला लावावी शाबू ते का बघणार त्या कॅमेरा गेला तो. बाबू हे बघ ये राहू दे चाल ये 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 लवकर ये लवकर. व्हिडिओ बघली का? व्हिडिओ बघली का? अरे भाई कुठं चालला भाई? या टान टाणा टाना ढिंग. घाम चाललाय पुढले. चायचू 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 बाबू रे बाबू तर तिथं कोपऱ्याला पडली. हा हा बाबूला कोपऱ्यांकाला पुढे कोपऱ्यांकाला पुढे तुम्ही सांग मला सांग मला मारीन तुला लागले काय तुझ्या? हा काही करू नको. Sorry sorry sorry. डब्बे बिब्बे नाही, त्याला सांग पहिले नीट या करायला. हा बाबू शी तुम्ही तुरला बाई मामा शी तू गु तो बघ खरा त्या पायान.
कुंकू शी दलिंदर. अरे नाही पल
बाबू ये ये लवकर
जाता हट.
बाबू इकडे इकडे इकडे.
जाते जाते
हा ये हा ये तो
जाते जाते जा मग.
या पकड.
जा.
बाबा हे गेला जीव खालीवरती झाला.
नाही का
जा
नाही जायत जा ना जा.
जीव खालीवरती झाला त्याचा. अर्धा जीव खालीवरती आला.
जा.
बापा जाऊन इकडे यायला. पण बघ ना आता बघ टिकली तू लावशी का काय? बघा आमचे साहेब टिकले बघा. यो आता बघा टिकले एकदम परफेक्ट लावतील. लावा लावा लावा. अरे पाणी बिनी मारतात हे बघ. ये. आईच्या गावात काय जुगाड आहे यो. ही बिंदी लावली बिंदी. ए बिंदी में सोना सोने में बिंदी. इकडे बघ, इकडे बघ.
तो पहिले कुंकू पारले ना त्याचा सगळा भर.
कुंकू तर लावून दे.
कसा भर नाही मला माहिती नाही, जाऊन नाही देणार.
तू गावची काय बेसिनचा नल चालू केला, बेसिनमध्ये पाय टाकला तर कुंकू आता घेतला ना मग लावला.
हा.
काय ती पद्धत असेल कुठं आहे काय ते बघ करामती बघ यांच्या. ना मग बोलतो मामा बोलतो.
तो कुंकू सगळा भर दलिंदर.
अरे का काय अरे मामा बोलणार नाही असं तर करामती केलं का कोण बोलणार नाही? हक्क आहे त्यांचा बोलायचा. असं जर कराल तुम्ही नालायक न कधी सुधराल.
जलवा री जलवा मेरा जलवा जलवा रे जलवा मेरा जलवा जलवा रे जलवा.
कशी व्हिडिओ आमची? जलवा रे जलवा मेरा जलवा. चले
जा.
तर डान्स करायला शिकवला लागेल. चल चल या तिकडं तिकडं. जलवा रे जलवा मेरा जलवा है, जलवा रे जलवा, साम दाम दंड बे, जलवा रे जलवा मेरा जलवा, जलवा रे जलवा, साम दाम दंड बे. ठाम. जावा पप्पासकडे जावा, पप्पासकडे जावा, पप्पासकडे जावा. अरे लई गरम होतं रे, लई गरम होतं.
रोवर.
रोवर कवा चालेल? रोवर चालेल लावल कायच्या.
रोहित शर्मा, रोहित शर्मा. टोपण नाव काय रोवरचा? टोपण नाव काय?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा.
काय बाबू? रोहित शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा.
रोहित शर्मा. आई काय बोलतोय? रोहित शर्मा बोलतो आई.
आई बोलतो रोहित शर्मा. आमचं नाव आहे, म्हणजे नामकरण आईच्या कसं करावं लागेल. आई आई रोवरला बोला, आई त्याला बोलतो कुत्र्याला रोहित शर्मा, रोहित शर्मा बोलतो आई त्याला.
आईला रोवर बोलतात ते. खाली बोलतात रोहित. आईला पण माहित आहे या वड्याला ठेवले यांनी पुरून.
बाबू, बाबूला लावली चहा. बाबू त्या कालाशी मैत्री कर, तू पण गाडी बोलशील. जलवा रे जलवा मेरा जलवा, जलवा रे जलवा. आईच तो का मी पण आता याच्यासोबत राऊंड राऊंड गोरो होत चालू थोडा थोडा. बघू आता थोडा दिवसांनी आम्ही अजून गोरो होऊ. माझे फुल प्रयत्न चालू आहेत. माझा बाबू बघ असा कॅमेरा बघताय. हे पपी पपी.
शंभू.
चला चला, काय करा, पहिले फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो.
आंघोळ करते.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।